अध्यक्ष महोदय, आम्ही सगळ्यांचा विचार करत असताना आमच्या लक्षात आलं, युवा पिढी, युवक युवतींचा आम्ही विचार केलाय आणि त्याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये पदवी घेतल्यानंतर नोकरीची संधी त्यांना मिळत नाही किंवा डिप्लोमा घेतल्यानंतर, त्यामुळं बेरोजगारी कमी करण्याच्या करता आम्ही मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजना आणली. त्याच्यामध्ये हे प्रशिक्षण देत असताना युवा युवतींना जे त्याच्यात येतील दहा लाख विद्यार्थी विद्यार्थी घेणार आहे आणि त्यांनी वर्षभर त्याचा फायदा घ्यायचा, मग ते दहा लाख बाजूला जातील, पुढच्या वर्षी नवे दोन दहा लाख त्याच्यात येतील. असं करत करत ही योजना आम्ही ती चालू ठेवणार आहे. अध्यक्ष महोदय, ह्याच्यामध्ये आम्ही त्यांना शिकवल्यानंतर एक वर्ष त्यांनी अप्रेंटिसशिप केली की कदाचित त्या कंपनीवालेच म्हणतील हा चांगला मुलगा आहे किंवा मुलगी आहे, तो तिथं लावून घेईल, किंवा त्याला तो अनुभव आल्यानंतर त्याचा कॉन्फिडन्स वाढेल आणि तो स्वतःचा काही व्यवसाय सुरू करेल किंवा तो कुठल्या दुसऱ्या कंपनीत पण सांगू शकेल की मला एक वर्षाचा अनुभव आहे, मी माझी पाठी कोरी नाहीये, मला अनुभव आहे, मी तशा पद्धतीने अनुभव घेतला. या प्रकारे बेरोजगारी कमी करण्याचा फार महत्त्वाचा क्रांतिकारी निर्णय यामुळे महायुतीच्या सरकारने घेतलेला आहे. मूळ चांगल्या योजनेकडे दुर्लक्ष करून टीका जरी या विरोधकांनी केली तरीही राज्यातल्या युवकांच्यासाठी रोजगाराची संधी निर्माण झालेली ही वस्तुस्थिती अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी आपल्याला नाकारता येणार नाही.